नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. आज आपण सराव संच 7.1 यामधील उदाहरणे अभ्यासणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे प्रश्न क्रमांक 1 बघा. x अधिक 4 एका कंसात आणि x वजा 13 हे दुसऱ्या कंसात आहेत. हे अवयव असणारी राशी खालीलपैकी कोणती? इथे तुम्हाला ते उदाहरण सोडवून दाखवलेलं आहे. त्यानुसार त्याचा पर्याय क्रमांक आहे 1. प्रश्न क्रमांक 2 बघा. 1 छेद m वजा n अधिक 1 छेद n वजा m ची बेरीज किती? उदाहरण सोडून दाखवलेलं आहे. त्याचं उत्तर येत आहे 0, पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 3 बघा. कंसामध्ये त्यांनी एक राशी दिली आहे 2a वजा 3b अधिक 4c. या राशीबरोबर नसणारी राशी खालीलपैकी कोणती? पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 4 बघा. 17m चा घन n अधिक 3m चा चौथा घात वजा 2m चा वर्ग n अधिक 24 मधून 17 वजा m चा चौथा घात वजा 5m चा तिसरा n वजा 2m चा वर्ग n वजा केल्यास वजाबाकी किती येईल? उदाहरण सोडून दाखवलेलं आहे. त्याचा पर्याय क्रमांक येतो 1. प्रश्न क्रमांक 5 बघा. 4x वजा y या दराने 12x अधिक 7y आंब्यांची एकूण किंमत किती? उदाहरण सोडवलेलं आहे. पर्याय क्रमांक येतो 3. प्रश्न क्रमांक 6 बघा. एका आयताकृती टेबलाची लांबी ही रुंदीच्या दुप्पट आहे. जर रुंदी 4p अधिक 3q असेल तर त्या टेबलाची परिमिती किती? उदाहरण सोडून दाखवलेलं आहे. पर्याय क्रमांक येतो 1. प्रश्न क्रमांक 7 बघा. राहुलने 15 पेन व 6 वह्या विकत घेतल्या. पेनची किंमत x चा वर्ग रुपये, वहीची किंमत 2 वाय असेल तर त्याने किती रक्कम खर्च केली? आपण उदाहरण सोडवलेलं आहे.
त्याचं उत्तर येतं आहे 15 एक्सचा वर्ग अधिक 12 वाय, पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 8 बघा. राजदेवचे आजचे वय एक्स वर्षे व रामदेवचे आजचे वय 24 वर्षे आहे. या दोघांच्या वयांची 3 वर्षांपूर्वीची बेरीज. आता दोघांचं 3 वर्षापूर्वीचं वय विचारलेलं आहे, म्हणजे इथे दोघं जण आहेत आणि 3 वर्ष हे पूर्वीचे आहेत, म्हणून 3 गुणिले 2 केले ते येतं उत्तर 6 येतं. त्यानुसार पर्याय क्रमांक 1 येतो, एक्स अधिक 24 वजा 6. वजा 6 का, तर दोघांचं मिळून 6 येतं ते वय आणि ते 3 वर्षापूर्वीचं आहे म्हणून. प्रश्न क्रमांक 9 बघा. 55चा शून्य घात अधिक 105चा शून्य घात छेद 55चा शून्य घात गुणिले 105चा शून्य घात अधिक 65चा शून्य घात अधिक 185चा शून्य घात छेद 65चा शून्य घात गुणिले 185चा शून्य घात बरोबर किती? तर इथे पर्याय तुम्हाला दिलेले आहेत, त्यातील प्रश्न सोडवून दाखवलेला आहे. उत्तर येते 4, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर आहे. आता घात शून्यवा म्हणजे तो किती असतो? 1 असतो. त्यानुसार हे आपण उदाहरण सोडवलेलं आहे.